किती केजी? 60. 60 kg. लावा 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 त्याला.
27, 28, 29. त्या नंबर 26, 27 नाहीये, 29 नंबर नाहीये. चला लवकर. Change. Pose number 3, side chest. Change. Pose number 4, back double bicep with calves. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscles. Change. Thank you. आपल्या जागेवर चला. श्री अनिल सपकाळ हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. श्रीयुत अनिल सपकाळ.
Relax position मध्ये body builders ready? Relax position मध्ये उभे राहा बॉडी बिल्डर्स. चार पोजेस सादर करायचे आहे. Start. Pose number first, front double bicep revolves with thigh muscle. Start.
Yes, 39. 39.
DJ Ashish SK.
Thank you. Pose number 3, side chest. Change. Pose number 4, back double bicep with calves. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscles. Thank you, thank you body builders. आपल्या सिरियल नंबर प्रमाणे ready? Start. Pose number first, from front double bicep revolves with thigh muscle. Start. Change. Pose number 2, front lat spread. Change. Pose number 3, side chest. Change. Pose number 4, back double bicep with calves. Stage marshal 65 kilo गटातील स्पर्धकांना लाईनअप करून घ्या.
Change. Pose number 5, back lat spread. Change. Pose number 6, side rack dip. Change. Pose number 7 and last pose, abdominal with thigh muscle.
39, 39, 39,
Thank you. Thank you, bodybuilder. Thank you. क्रमांकाचा मानकरी रोख 1000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्ती पत्रकाचा मानकरी सर्व जजेसच्या एकमतानुसार ठरलाय. Trunk number 37, trunk number 37, Bhujesh Ansari. धन्यवाद.
पाचव्या क्रमांक
प्रशस्ती पत्रकाचा मानकरी ठरलाय ट्रंक नंबर 44, साहिल वाड.
व प्रभाग अध्यक्ष अजय जगताप यांना विनंती करतो की चौथ्या क्रमांकाचं बक्षीस द्यावं.
प्रभाग अध्यक्ष महत्वाचं पद आहे, त्यामुळे प्रभाग अध्यक्षांना विनंती करतो की आपणही अशा चांगल्या उपक्रमांचं अनुकरण करावं आणि आपल्या नेतृत्वाखाली आम्हाला एखाद्या स्पर्धेचं, छोट्या का होईना स्पर्धेचं निमंत्रण द्यावं अशी आपल्याला विनंती. चौथ्या क्रमांक विजेत्यास 1000 रुपये स्मृतिचिन्ह प्रशस्तीपत्रक आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय ट्रंक नंबर 43, विशाल कुडे.
दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी मी सुनील जैन व माननीय विजय कुमार रंगापूर यांना विनंती करतो की तुम्ही दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस द्या.
आणि या गटातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर 42 रोहन विश्वकर्मा. धन्यवाद.
दुसऱ्या क्रमांकासाठी मी विनंती करतो माननीय आशिष ढोरे व रुपेश बारमुख यांना विनंती करतो की आपण दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस द्या.
या गटातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी या संयोजन समितीच्या वतीनं रोख 3000 रुपये, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि या पारितोषिकाचा मानकरी ठरलाय ट्रक नंबर 39 प्रकाश मेंढे.
शिष्याची इच्छा आहे की प्रशिक्षक बरोबर पाहिजे. प्रशिक्षकांना
आदर्श खेळाडू आहे, आपल्या गुरुचा देखील त्यांनी सन्मान केलेला आहे.
यानंतर प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी मी ॲडव्होकेट मोरे साहेब यांना विनंती करतो, तसेच तुषारजी मोहोळ यांनाही विनंती करतो की आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी पुढे यावं.
प्रथम क्रमांक रुपये 5000, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि मानाचं पदक. आणि या पदकाचा, या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे ट्रक नंबर 30 ओंकार माने.
आपल्यासोबत आहे 60 kgचा विनर, गोल्ड मेडल मिळवलेला आहे. काय नाव तुझं?
ओमकार माने.
काय करतो तू?
आता कॉलेजला आहे, नव भारत शिवणे येते, कॉमर्स.
ह्या प्रेपसाठी तू कधीपासून तयारी केली?
या प्रेपसाठी 2 महिने झाले असेल मला तयारी करून. 2-2.5 महिने आधी तयारी चालू केली होती.
तुझे डाएट प्रोटोकॉल काय असतात?
डाईट म्हणजे आता 5 मील आहे माझे, त्याच्यात अंडी आहे, सॅलेड आहे, चिकन आहे.
मला एक सांग, तू स्टेजवरती तुला एक एनर्जी मिळावी म्हणून तू काय, तुझा मंत्र काय?
माझं मंत्र, माझे सर समोर थांबले की आपाप मला एनर्जी भेटून जाते सरांना बघून.
सर, मला तुम्हाला एक खास विचारावं असं वाटतं की तुम्ही ह्याची सुरुवात कशी आणि कधीपासून चालू केली?
ही सुरुवात 1.5-2 महिन्यापासून चालू केली. सकाळी उठून त्याला रोज रोज उठून 5 वाजता कार्डिओ वगैरे, संध्याकाळी वर्कआउट, दुपारी आराम वगैरे करून संध्याकाळी वर्कआउट.
ह्याचं डाएट आणि वर्कआउट रुटीन कसं फिक्स केलं?
ह्याचं डाईट आणि वर्कआउट याचा फक्त चिकन, अंडी, सॅलेडवरती आणि प्रोटीन.
ह्याचं पुढचं गोल आणि फोकस काय असणार आहे?
पुढचं गोल याला महाराष्ट्रापर्यंत न्यायचं आहे, महाराष्ट्र इंडियाला पण नेऊ.
तुम्हाला अभिनंदन, एक तुमचा स्टुडंट आज गोल्ड मेडल मिळवलेला आहे आणि तुला देखील अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.